नमस्कार मंडळी. आधी थांब, आधी
कट करून
आधी आपण इंट्रोडक्शन देऊयात. आधी सांग. नमस्कार मंडळी, मी मृणाली आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, ह्याच्या आधी आपण AluchiBhaji आणि अळूच्या वड्या कशा करतात ते आपण बघितलं होतं. तर आज मी आजीकडे आली आहे, तर आजी आपल्याला एक पारंपरिक अशी अळूची रेसिपी दाखवणार आहे आपल्याला. तर आपण आज तिच्याकडून शिकणार आहोत अळूच्या गाठी कशा करायच्या. आता ही अळूची पानं आपण आणलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, धुवून ती पुसून घेतलेली आहे. आता ते अळू कसं सोलायचं आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय तुम्हाला. तर आता आजी आपल्याला दाखवणार आहे ह्या पानाच्या गाठी कशा बनवायच्या. काय म्हणतात आजी?
गाठी.
गाठी, हा, गाठी कशा बनवायच्या आणि त्याची पूर्ण रेसिपी आज आपण दाखवणार आहोत आपल्या चॅनेलवर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इथे अळूची पानं घेतलेली आहेत, ज्या पानांची आपण भाजी केलेली, अळूचं फतफद केलेलं, त्याच पानाची आपण गाठी बघणार आहोत. तर आपण ही जी पानं आहेत ती आपल्याला गाठी बनवताना ताजी पानं घ्यायची नाहीये. ज्या दिवशी तुम्हाला गाठी बनवायच्या आहेत त्याच्या आधी एक दिवस तुम्ही पानं घरी आणून ठेवू शकता आणि ती थोडा वेळ पंख्याखाली ठेवायची. हे केल्यामुळे काय होतं की ती पानं थोडी सुकली जातात आणि हा, तर असं केल्यामुळे काय होतंय की ही पानं थोडी सुकली जातात आणि जेव्हा आपण त्याच्या गाठी बनवतो ना तेव्हा त्याची गाठ पूर्णपणे बसते आणि ती सुटत नाही किंवा पान मध्ये आपलं फाटत नाही.
की वाळली मग फाटत नाही.
त्यामुळे जेव्हा गाठी बनवायच्या असतील ना तेव्हा आपण एक दिवस आधी आणून त्या पंख्याखाली फक्त ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्या गाठी बनवायच्या. हा, आता आजी पहिलं आपण काय केलं, पान कसं काढून घेतलं ते तिथपासून दाखव.
गप घे जरा. हे बघ,
हा, आज फाडून दाखव, फाडून दाखव कसं फाडलंस ते दाखव.
अख्खं पाणी.
अख्खं पान घे आधी, दाखव त्याच्यामध्ये.
हे बघा.
त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
हा, हे आता अळूचं पान घेतलं, हे असं तिथं तुकडे करून आपले गाठ्या बनवायच्या. हे बघ,
एवढा आपण तुकडा काढून घेतलेला आहे पानाचा.
हा, एवढा तुकडा काढून घेतलेला आहे.
काढल्या पाहिजे.
शिरत अशी येणार.
शिरा पण काढायच्या त्याच्या, मग गाठी चांगले वळले जातात.
ही मोठे पानं म्हणून शिरा.
आता त्याला पीळ घालून घेतलेला आहे त्या पानाला.
पान उलट घ्यायचं ते पण सांगा.
हा. हे हा, हे पान उलटा घ्यायचं आहे.
तुम्ही या बसा इकडे साईड.
आणि या तुम्ही ह्यांका येतोच करू.
हा
पान घ्या, एक तुकडा घ्यायचा, तो उलटा करायचा आणि त्याला हे करायची, सुरळी करायची,
हा, आता आजी तू हे बोल, पान उलट घ्यायचं.
हा, अशी सुरली करायची करायची आणि असं तिचं गाठी बनवायची.
सुरळी करायची.
पण पान हे उलट घ्यायचंय आणि आजी दाखवते त्याप्रमाणे उलट्या पानाच्या
उलटा घ्यायचा. हे अशी सुरली करायची.
अशा एकदम अशा सुरळ्या करायच्या असं ना.
हम्म. हम्म.
हा, हो, हा.
हा, आणि त्याला गाठ कशी बांधायची असं, आणि हे असं.
पोटालाही करायचं, दोन पीळ द्यायचा,
हा,
हम्म.
पीळ द्यायचा आणि
हम्म.
आणि आतमध्ये
ते आंबडा कसा फोडतो तसा.
असे असे पीळ घालायचे
हा,
याच्या आतमध्ये.
आणि हा
हा हा,
असं.
लहान हवी तर लहान
लहान आहे तर लहान घ्यायची, मोठी आहे तर मोठी फाटायची.
आणि मोठं मोठं पान.
हा, मोठी फाडायची अशी, नाही तर असे लहान तुकडे पाडायचे.
त्या अगदी सोप्या आहेत बनवण्यासाठी. हे बघा, आजीने बनवलेली आहे अशी गाठी आपली तयार आहे. आता ह्या गाठी ज्या आहेत त्या कशा फोडणीला टाकायच्या त्या आपण पूर्ण रेसिपी बघणार आहोत. त्याच्यात काय काय साहित्य जाणार आहे ते आपण बघणार आहोत. तर आपल्या गाठी रेडी झालेल्या आहेत. तर आता त्या फोडणीला कशा टाकायच्या ते आजी आपल्याला रेसिपी सांगते.
ते कढई तापल्याच्या नंतर तेल टाकायचं आतमध्ये.
हा,
नंतर मोहरी राई टाकायची. तेल तापल्यावर राई टाकायची.
आता चांगली राई तडतडली आहे. आता आपण नंतर काय टाकूया?
आता तरी हा राई झाली, मग त्याच्यात नंतर लसूण टाकायची.
हा, राई आणि लसूण आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचं आहे ना.
भाजून हा बारीक गॅसवर राई लसूण भाजून अशी घ्यायची.
आणि आपण इथे मिरची घेतली आहे.
या एक मिरची घेतले, ती आतमध्ये टाकली, ती पण भाजायची.
तर आपली फोडणी चांगली झाली आहे ना.
आता ही आपली फोडणी चांगली झालेली आहे. त्याच्यात आता आतमध्ये असे गाठी टाकायचे, अळूचे गाठी, हा गाठी, अळूचे गाठी टाकायचे, अशी ढवळायचे, परतायचे. हा, आणि असे परतायचे, ढवळून घ्यायचे.
त्याच्यामध्ये काय टाकूयात आता?
आता मसाला टाकायचा,
हा घ्या मसाला. एक चमचा मसाला.
एक चमचा मसाला गाठीमध्ये.
मसाला जास्त टाकायचा जरा.
ही ही हळदीची पावडर, अर्धा चमचा मीठ, गाठीमध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. असे परतायचे,
आता गाठी आपण चांगल्या तेलात परतून घेऊया.
परतून घ्यावया असं
आणि अळूच्या पानाला खाज उठते आणि ते थोडं आंबट लागावे यासाठी आपण वरून कोकम टाकतो.
म्हणून ते कोकम टाकायचं, वरून कोकम टाकायचं. हे जरा खोबऱ्याचं कातण असे वरणा थोडेसे टाकायचे आणि असे परतायचे.
पाणी
ही अळूची पानं चांगली शिजावी म्हणून जरासं पाणी, थोडंसं थोडं पाणी टाकायचं आणि परतायचं.
शिजायला पाहिजे.
जरासं ते
अळूच्या पानांना पाणी सुटतं, पण आपण आता थोडं सुकं बनवतोय ना,
हा म्हणून ते जरा पाणी असं टाकून जरा हलक्या आगीवर बारीक गॅस करून ढाकण मारून वर असं शिजत ठेवायचं. हा नंतर हे असं उभेवर हे ढाकण ठेवायचं 15 मिनिटा. मग ते AluchiBhaji गाठे व्यवस्थित होणार.
तर अशा प्रकारे आपल्या अळूच्या गाठी तयार आहेत. आजीच्या हातची ही पारंपरिक रेसिपी आज आपल्याला बघायला मिळाली आहे. व्हिडिओच्या शेवटी थोडासा माईकचा इश्यू झाल्यामुळे आपल्याला आजीचा आवाज ऐकायला मिळत नाहीये व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन रेसिपीज आपल्या चॅनलवर घेऊन येत राहू आणि तुम्हाला हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या अजून रेसिपी, पारंपरिक रेसिपी आमच्याकडून बघायला आवडतील त्या आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धन्यवाद.